नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, एक अतिशय चांगली बातमी म्हणावा की वाईट बातमी म्हणावा अशा प्रकारचं सध्या चित्र या महाराष्ट्रासमोर आहे. एक तर आपण पाहिलं की अतिवृष्टीमुळे पूर्ण महाराष्ट्रामध्ये हाहाकार माजलेला असताना एक पंजाब असेल, उत्तराखंड असेल, तसेच हिमाचल प्रदेश असेल, या ठिकाणी सुद्धा अतिवृष्टीने मोठं संकट निर्माण केलेलं आहे. परंतु बघा, केंद्र शासनाने याच्यामध्ये दुजाभाव केलेला आहे. या तीन राज्याला जवळजवळ सत्तावीस सत्तावीस लाख अडुसष्ट शेतकऱ्यांना पाचशे चाळीस कोटी रुपयांचा निधी वितरित केलेला आहे. आता हा निधी कुठला आहे तर बघा, पी एम किसान योजनेचा एकविसव्या हप्त्याचं वितरण त्यांना आगाऊ स्वरूपात या तीन राज्यांना केलेलं आहे. अशा पद्धतीने निधी देणं, संकट काळात त्यांना आगाऊ निधी देणं हे काय गैर नाही, हे अतिशय चांगलं आहे. परंतु ज्या राज्यामध्ये अजून जर तीन राज्यामध्ये अतिवृष्टी होती म्हणून तुम्ही निधी दिला, परंतु अजून महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीने थैमान घातलेलं असताना मोठे नदी असतील, नाले असतील इत्यादी महापूर आले असताना अशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये सगळीकडे विचित्र परिस्थिती असताना तुम्ही त्या राज्याला डावलणं हे सुद्धा केंद्र शासनाच्या हिताचं नाही. त्याच्यामुळे बघा, महाराष्ट्र हा सर्वात जास्त कर भरणारा राज्य आहे. याच्यामुळे अशा राज्यामध्ये ज्यावेळी संकट येतं त्यावेळी केंद्र शासनाने अशा राज्याच्या पाठीमागे उभे राहणं हे त्यांचं कर्तव्य आहे. परंतु जरी त्या तीन राज्याला शासनाने मदत केलेली असली किंवा आगाऊ स्वरूपात निधी दिलेला असला, परंतु ते अगदी कौतुकास्पद आहे. परंतु अजूनही महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी चालू आहे. मग जर त्या तीन राज्यामध्ये अतिवृष्टी होती, मग महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी होते हे सांगण्याला राज्यकारणी जे कुठलं सरकार असेल ते कमी पडलं का, हे सुद्धा पाहणं तेवढेच गरजेचं आहे. शेतकरी सदा संकटाच्या दारात असताना अशा पद्धतीने सर्वच शेतकऱ्यांना समान स्वरूपाची मदत झाली पाहिजे. कारण जेवढा महाराष्ट्रातला शेतकरी संकटात आहे तेवढाच पंजाबमधला असेल, तेवढाच उत्तराखंडमधला असेल, तेवढाच हिमाचल प्रदेशमधला असेल. परंतु या तीन राज्याला देऊन महाराष्ट्राला डावलणं हे कुठलं केंद्र शासनाच्या हिशोबात बसत नाही. परंतु असो, अजूनही राज्यकर्त्यांनी केंद्र शासनाकडे विनंती करून महाराष्ट्राला सुद्धा त्या जी जी राज्य आहेत त्यांच्या बरोबरीने निधी मिळावा, तसेच इतर आगाऊ स्वरूपात निधी मिळावा. कारण महाराष्ट्र हे एकमेव असं राज्य आहे की सर्वात जास्त जी एस टी कर स्वरूपात भरणारं राज्य हे प्रथम क्रमांकाचं महाराष्ट्र आहे. आणि अशा वेळी महाराष्ट्रावर ज्यावेळी संकट येतं त्यावेळी त्या संकटाला केंद्र शासनाने अशा पद्धतीने दुजाभाव करणं हे केंद्र शासनाला पटतं का, असा सवाल सामान्य नागरिक विचारल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रातील शेतकरी तेवढा नुकसानीत आहे. त्याच्या गायी असतील, गुरे असतील, बकरी असतील, शेळी असतील, त्याचं जे काय पशुधन होतं ते वाहून गेलेलं आहे, जमीन वाहून गेलेली आहे, तो पूर्ण कोडमळला आहे, तो पूर्ण खचला आहे आणि असल्या खचलेल्या परिस्थितीत तुम्ही हप्ता तर पुढे देणारच होतात, परंतु ज्या राज्यामध्ये अतिवृष्टी आहे त्या राज्याला जर तुम्ही दिला असेल तर त्या राज्यामध्ये महाराष्ट्राला सुद्धा तुम्ही बसवायला पाहिजे होते, कारण ही बाब तुमची कुठल्याच शेतकऱ्याला पटणारी नाही. त्याच्यामुळे केंद्र शासनाने याची दखल घेऊन महाराष्ट्राला सुद्धा अतिरिक्त निधी द्यावा ही विनंती. धन्यवाद.